श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने चोवीस तासात आजार बरा झाला. तुमच्याही अशाच काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. दीपक संजय सावंत उस्मानाबाद येथे राहतात. एक महिन्यापासून त्यांना सारखं ताप यायचा व पोटात दुखायचं व ताप यायचा आणि पी एम टी लोणी त्यानंतर त्यांनी पुण्याला नेले, तिथे ॲडमिट केले, परंतु त्यांचा निदान होईना. नंतर जुलाब व्हायला लागले, उलट्या व्हायला लागल्या. एक महिना झाला पण तापही थांबला नाही. डॉक्टरांनी सांगितलं त्याला कावीळ झालेली आहे. ट्रीटमेंट घेतली, परंतु त्यांना काय करावे हे समजनासे झाले. यूट्यूबच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगाबाद त्यांनी चॅनलवरती श्री तळवे सर यांचे अनुभव ऐकले आणि त्यांनी तत्काळ लगेच दिगंबर थोरात व किशोर थोरात यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही लगेच त्या मुलाला घेऊन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगापूर येथे या आणि सरांना तुमची समस्या सांगा. ते श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगापूर येथे आले व तळे सरांना मुलाच्या सर्व समस्या सांगितल्या, सर्व प्रसंग सांगितले व रिपोर्ट दाखवले. सरांनी हात बघितला आणि सांगितलं, ताई काही काळजी करू नका, चोवीस तासात तुला बरं वाटेल. आणि त्यावेळेस आणि त्यांनी थोडी स्वामी सेवा दिली आणि ती स्वामी सेवा ताईंनी केली आणि केल्यानंतर चोवीस तासामध्ये त्यांच्या उलट्या बंद झाल्या, त्यांच्या जुलाब बंद झाली आणि ताप सुद्धा थांबला आणि एवढा फरक पडला. त्या पुन्हा डॉक्टरांना जेव्हा ॲडमिट केले, पुन्हा डॉक्टरांकडे गेले व किंवा डॉक्टरांनी पुन्हा रिपोर्ट का काढले, डॉक्टर साहेब नील आहे, याला कोणताही आजार नाही. आणि खरंच त्यांचा मुलगा स्वामींवर शंभर टक्के वाचला आणि अशक्य शक्य करतील स्वामी. आज त्या ताई खूप खूप धन्यवाद सरांचे मानतात आणि दिगंबर थोरात, किशोर थोरात त्या यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि श्री स्वामी समर्थ सेवा महाराजांच्या श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी दंडवत. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.